मुखेड नगरपरिषद निवडणुकीत भाजपाकडून मोठं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालंय. आमदार तुषार राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत आहे. विविध विकास कामांच्या जोरावर मुखेड नगरपालिकेवर भाजपाची सत्ता येईल असा ठाम विश्वास आमदार राठोड यांनी व्यक्त केला आहे. नांदेड जिल्ह्यातील बारा नगरपालिका आणि एक नगरपंचायतीसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मुखेड नगरपरिषदेत राजकीय तापमान चांगलेच वाढले होते. भाजपाकडून आज मोठ्या प्रमाणात आणि शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भाजपाचे आमदार तुषार राठोड स्वतः उपस्थित राहून उमेदवारांना साथ देत होते. ढोल ताशे, फटाके आणि कार्यकर्त्यांच्या विराट उपस्थितीत भाजपाचा शक्ती प्रदर्शनाचा शो दिसून आला. यावेळी आमदार तुषार राठोड यांनी माध्यमांशी बोलताना गत काही वर्षात मुखेडमध्ये जलद गतीने विकास कामे झाली आहेत. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. या विकासाच्या बळावर आगामी निवडणुकीत मुखेड नगरपालिकेवर भाजपचा सत्ता असणार असा विश्वास व्यक्त केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. आता निवडणुकीची तयारी अधिक रंगणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
दिवस होता फॉर्म भरलाय.
मुखेड नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या आज एकवीस उमेदवारांनी आज फॉर्म भरलेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षपदाच्या उमेदवार आणि त्याचबरोबर वीस नगरसेवक उमेदवारांनी आज फॉर्म भरलेला आहे. आणि हे भरत असताना आमच्या समर्थकांनी या शहरामध्ये मोठी गर्दी केली होती. पाच हजारपेक्षा अधिक समर्थक शहराच्या विविध नगरातून आज या रॅलीमध्ये समावेश झाले होते आणि त्यांच्या साक्षीने आम्ही आज हे नामनिर्देशन दाखल केलेले आहेत.
नगरपालिकेचा विकास हा कागदावरच झाला असं विरोधकांचं म्हणणं आहे.
वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत, त्यांचा किती आधार आहे आपण तपासावा. हे शहरामध्ये आपण फिरू शकता, आपण कुठल्याही नगरामध्ये जा आणि आपण पाहू शकता की ज्या जिथं जिथं या शहरामध्ये लोक राहतात अशी एकही रस्ता, एकही नगर, एकही गल्ली त्या ठिकाणी रिकामी नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही पक्के रस्ते बांधले नाहीत, त्या ठिकाणी पाणी पोचत नाही, तिथं आम्ही लाईटची व्यवस्था केली नाही. प्रत्येक गोष्ट सवलू सुविधा या शहरामध्ये मागच्या काळामध्ये आम्ही दिलेल्या आहेत. आणि याही पुढे जाऊन आता शहरासाठी अमृत दोन योजनेअंतर्गत आम्ही त्रेसष्ट कोटी रुपयांची नवीन पाईपलाईन योजना मंजूर केलेली आहे, ज्याचा शुभारंभ आम्ही काही महिन्यापूर्वी केलेला आहे. हे काम प्रगतीपथावर आहे. हे काम संपण्यापूर्वीच आता शहरासाठी नवीन एकशे बारा कोटी रुपयांची भूमिगत गटारची योजना आम्ही मंजूर करतोय. आणि मला असं वाटतं की या दोन योजना झाल्यानंतर या शहराच्या विकासामध्ये फार मोठी भर पडणार आहे आणि नागरिकांना फार मोठी सोय होणार आहे.
एकंदरीत बघितलं गेलं तर सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की बेरोजगारीचा, त्या संदर्भात काय पाठपुरावा करतो?
मुखेड तालुका हा आवर्षण प्रवण क्षेत्र आहे. या तालुक्यामधली जवळपास पंच्याण्णव टक्के शेती ही खरीपची आहे, केवळ पाच टक्के क्षेत्र हे रबीचं आहे. त्यामुळं एक लाखापेक्षा अधिक मजुरांचं खरीपचा हंगाम संपल्यानंतर शहराकडे स्थलांतर होतं. हे प्रत्येक वर्षीची ही बाब आहे आणि यावरती जर आपल्याला ही आपल्याला त्यांचं स्थलांतर थांबवायचं असेल तर इथंच या लोकांना त्यांच्या हाताला आपलं काम द्यावं लागेल, रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल. यासाठी मुखेड शहर शहराच्या लगत एम I D C व्हावी ही आमची मागणी होती आणि आता राज्यामध्ये सरकार स्थापन झाल्यापासून याच्यामध्ये पाठपुरावा केला आहे आणि आमचा प्रस्ताव उद्योग विभागाकडे आम्ही दाखल केलेला आहे. आता सरकार याच्यावरती निर्णय करेल आणि मला असं विश्वास आहे की पुढील काही दिवसामध्ये मुखेड शहरालगत ही नवीन एम I D सीसाठी घोषणा होऊन जाईल.
मागच्या वेळेस वेगळी प- परिस्थिती होती, तुमची सत्ता होती, पण नगराध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा होता. यावेळेस कसं असणार, काय काय गणित आहे?
मागच्या वेळेस आम सभागृहामध्ये बहुमत आमचं होतं आणि अल्पमतानं अध्यक्षपदाच्या उमेदवाराचा पराभव झाला होता, परंतु यावेळेसची परिस्थिती अशी नाही आहे. देशामध्ये सरकार भाजपाचं आहे, राज्यामध्ये सरकार भाजपाचं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुमतानं तिसऱ्यांदा इथं मी विजय मिळवलेला आहे आणि शासनाच्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळं सर्वसामान्य मतदारामध्ये, जनतेमध्ये समाधानकारक वातावरण आहे. आजच्या रॅलीवरूनच आपण अंदाज लावू शकता की लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि मी दाव्याने सांगतो की फार मोठ्या फरकानं अध्यक्षाचा उमेदवार आमचा विजयी होईल.
आणि सीट आम्ही एकशे एक टक्का मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे यांची सीट आम्ही आणून दाखवणार.